कुक्कुटपालनावरील व्हिडिओ बघता अनेक लोकांची डिमांड होती की अंडे उत्पादन म्हणजेच कावेरी कुक्कुटपालनामध्ये अंडे उत्पादनामध्ये कशा पद्धतीने आपण मॅनेजमेंट करू शकतो आणि त्याचं उत्पन्न, खर्च याची ताळेबेरीज कशी निघते. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती आपण जाणून घेणार आहोत की कावेरी कुक्कुटपालनामध्ये अंडे उत्पादन हा महत्त्वाचा भाग कसा आहे आणि कशा पद्धतीने अंडे उत्पादन घेतलं जातं. तर अंडी उत्पादनामध्ये दोन पर्याय निघतात मित्रांनो. एक आहे चिकन व्यवसाय, जो पक्षी 2.5-3 महिने सांभाळून चांगल्या वजनात आणून तो विक्री करणे, खाद्याचा सर्व खर्च काढून त्याच्यावरती जो अधिकचा दर मिळेल तो नफा म्हणून गृहीत धरणे. आणि दुसरी गोष्ट, चिक्स संगोपन करून मादी आणि 10% नर ठेवून पुढं अजून तो पक्षी 2.5-3 महिने ठेवल्यानंतर पुढं 2.5-3 महिने ठेवून अंड्यावरती आल्यानंतर त्यातून अंडे उत्पादन घेणे व ती विक्री करणे. अशा पद्धतीनं दोन प्रकारे कावेरी कुक्कुटपालनामधून हे उत्पादन घेतलं जातं. तर याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कावेरी कुक्कुटपालन करताना दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे बॅच कधी टाकायची आणि अंडी विक्री कधी कधी आपण जास्तीत जास्त करू शकतो. तर महत्त्वाचा टप्पा याच्यामध्ये आहे मार्च टू मार्च अशी ही अंडी उत्पादनाची बॅच घेतली पाहिजे. मग याच्यासाठी आपल्याला प्रति पक्ष्यांसाठी 2 स्क्वेअर फूट जागा पाहिजे, म्हणजेच 100 पक्षी आणि 10 मेल 110 पक्ष्यांसाठी कमीत कमी 200 स्क्वेअर फूट जागा पाहिजे. मग अंडी सुरुवात त्या अगोदर काय काय गोष्टी असणं गरजेचं आहे. तर महत्त्वाचा टप्पा याच्यामध्ये आपण जर चिक्स टाकणार असाल किंवा चिक्स टाकलेले असेल तर याच्यामध्ये 10% नर ठेवून मादी ही पूर्णतः अंड्यावरती ठेवा. तो पक्षी 3 महिन्याचा झाल्यानंतर त्याला ग्रोवर खाद्य द्या 1 महिनाभर, आणि 5वा महिना लागल्यापासून त्याला कुठलं खाद्य द्यायचं तर फेज 1, अंड्यामध्ये फेज 1 म्हणून खाद्य येतं, ते फेज 1 खाद्य वापरायचं. अशा पद्धतीनं प्रॉपर खाद्य द्यायचं. 5वा महिना फेज 1 खाद्य चालू झाल्यानंतर साधारणतः 60 ग्रॅमपासून खाद्य हे पक्ष्याला दिलं पाहिजे. तर 60 ग्रॅममध्ये भागत नसेल तर 70 ग्रॅम, 80 ग्रॅम अशा पद्धतीने थोडं थोडं खाद्य हे वाढवत जायचं आहे. तर महत्त्वाचं, आता बरेच लोक काय करतात, अंड्यावरती पक्षी पाहिजे, मग रेडी पक्षी घेतात 2.5-3 महिन्याचा, मग तो 1 किलो 1200 ग्रॅमचा पक्षी असेल मादी, तर त्या पद्धतीने खरेदी केला तर त्याचा जो मार्केट दर आहे त्या दरानुसार तुम्हाला तो पक्षी मिळेल आणि तो पुढं तुम्ही 2-2.5 महिने सांभाळून 1.5 किलो वजनापर्यंत नेला पाहिजे. म्हणजे वय त्याचं 5 महिने आणि 1.5 किलो वजन जर असेल तर तो पक्षी 100% तुम्हाला अंडी देऊ शकतो चांगल्या पद्धतीनं, बरोबर. मग पुढे 2.5-3 महिने सांभाळल्यानंतर 5 महिने ते 6 महिने म्हणजे 1 महिन्याच्या कालावधीमध्ये हळूहळू पक्षी अंड्याला सुरुवात देतील. 6 महिन्यापर्यंत जवळजवळ 70-80% पक्षी अंड्यावर येऊन जाईल, राहिलेला पक्षी पुढच्या महिन्यामध्ये येऊन जाईल. तर साधारणतः 6 महिने ते 1 वर्ष अंडी हा पक्षी देत असतो, म्हणजे पूर्णतः 1 वर्षभर. आणि त्याचं वय 6 महिने म्हणजे 1.5 वर्षाचा एक पक्षी 1.5 वर्षापर्यंत हा अंडी देऊ शकतो. याच्यामध्ये महत्त्वाचा टप्पा हा असतो खाद्याचा. तर खाद्य पक्ष्याला पाहिजे तेवढं जर भरपूर मिळालं, फेज 1 मिळालं तर तो 100% 80-85% अंडे देतो. तर 1 वर्षाची बॅच कशी पाहिजे, मार्च टू मार्च, मार्चमध्ये चिक्स टाकले, 2.5-3 महिने सांभाळले, त्याच्यात ते नर विकून टाकले, आपल्याला पाहिजे तो पक्षी ठेवला, पुढं 2-2.5 महिने सांभाळून 6व्या महिन्यामध्ये अंडे स्टार्ट झाले तर ते अंडे समजा श्रावणानंतर चालू झाले तर पुढं मार्च एंडपर्यंत जोपर्यंत अंड्याला डिमांड असते, थंडी असते, ग्राहक वर्ग असतो, त्यावेळेस हा होलसेलमध्ये धंदा खूप चांगल्या पद्धतीने परवडतो. आणि मार्चमध्ये तो पक्षी परत विकून टाकायचा, नवीन फ्रेश बॅच टाकायची, फ्रेश बॅच टाकल्यानंतर त्याच्यामधील नर विकून टाकायचं, म्हणजे असं 2 टप्प्यामध्ये याचं उत्पादन आपल्याला घेता येतं. पण जर तुम्ही 2.5-3 महिन्याचा पक्षी घेतला तर तो 2-2.5 महिने सांभाळून अंड्यावरती आणला, पुढं 7-8 महिने त्याचे अंडे विकले फुल प्रोडक्शनमध्ये, तर नंतर पक्षी विकून टाकायचा. पण तुमच्याकडं 12 महिन्याची जर स्वतंत्र सुविधा आहे का आपण अंडे विकू शकतो, तर तुम्ही 12 महिने पक्षी ठेवून अंडे उत्पादन घेऊ शकता. किंवा ॲडिशनल जागा असेल तिथं पक्षी संगोपन करून बॅच टू बॅच कंटिन्यू अंडे विक्रीचा जर तुमचा व्यवसाय असेल, तुमच्याकडे मार्केट असेल तर कायमस्वरूपी तुम्ही अंडे विकू शकता. साधारणतः अंड्यावरच्या पक्षाला खर्च किती येतो लक्षात घ्या. समजा तुम्ही 2.5 महिन्यापर्यंत जर पक्षी बनवला किंवा घेतला तर तो 125 ते 150 रुपये कॉस्टमध्ये खर्च त्याचा जाईल. रेडी पक्षी जर घेतला तर मार्केट दरानुसार त्याचे रेट ठरतील, पण पुढं 2-2.5 महिन्यानं त्याला परत साधारणतः खाद्य लागेल, त्याला 4-5 किलो ते खाद्याचा खर्च त्याच्यामध्ये ॲड होईल आणि मग पुढं अंडे उत्पादन होईल. पण याच्यात एक गोष्ट आहे मित्रांनो, कावेरीमध्ये जे पैशाची गुंतवणूक तुम्ही केली ते पैसे तुम्हाला परत पक्षी विकल्यानंतर रिटर्न होतील, हे डोक्यात ठेवा. मग त्या पक्षामध्ये 200-250 रुपये गुंतलेले, 300 रुपये जरी असेल तर ज्यावेळेस तुम्ही विक्री कराल त्यावेळेचे दर आणि त्याचं वजन जवळजवळ असणारे कोंबडा जाणारे 2 ते 2.5-3 किलोपर्यंत आणि मादी पक्षी हा 1.75-2 किलो 2200 ग्रॅमपर्यंत, लक्षात घ्या. म्हणजे वजन त्याचं टप्प्याटप्प्याने वाढत चालेल जरी अंडे दिले तरी, अलग लक्षात. त्याच्यामुळं जी गुंतवणूक तुम्ही केलेली आहे शेवटपर्यंत पक्षी व्यवस्थित सांभाळा तर ते पैसे तुमचे नंतर मोकळे होऊन जाणार आहे. तर याच्यामध्ये डेली खर्च किती होतो? साधारणतः तुमचं फीड कॉस्ट जाणार आहे प्रति दिवस 2.5 ते 3 रुपये. तर ते कशी जाणार आहे? तर साधारणतः फेजवनची गोणी ही 1500 किंवा त्याच्या आत भेटते आणि प्रतिपक्षी 80 ते 100 ग्रॅम त्याला खाद्य लागतं. या हिशोबाने 2.5 ते 3 रुपये खर्च हा डेली पक्ष्याचा येतो. आणि कावेरी पक्षी यामध्ये अंड किती देईल तर भरपूर फीड, चांगल्या क्वालिटीचं प्रोटीनयुक्त फीड दिलं तर कावेरी पक्षी महिनाभरामध्ये 22 ते 25 अंडे देतो. म्हणजे त्याचं ॲव्हरेज तुम्हाला 24चं निघालं तर तुमचं प्रोडक्शन 80% 85% होईल असा त्याचा अर्थ होतो. मग डेली अंड्याला जर तुम्हाला 2 रुपये खर्च आला तर साधारणतः असं म्हणा का फीडचा खर्च तुम्हाला 4 रुपये येईल आणि होलसेल रेटनं जरी अंडं तुम्ही 7.5-8 रुपयाने विकलं तर 50-50 असं 50% नफा तुम्हाला यातून होईल. आणि <clears throat> अगोदर जी गुंतवणूक केलेली आहे ते पैसे भांडवल स्वरूपानं तुम्हाला पक्षी नंतर कल्स केल्यानंतर ते पैसे मोकळे होणार आहे. तर म्हणजे 50-50 याच्यामध्ये मार्जिन मनी तुम्हाला बसू शकतं. तर याला काय काय दिलं पाहिजे हे बघा, दर 30 दिवस ते 40 दिवसामध्ये 45 दिवसापर्यंत जंतनाशक हे केलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये अल्बोमोर असेल किंवा अनेक प्रकारचे जंतनाशक असतात. तर पक्ष्याला उपाशी पोटी सकाळी 3-4 घंटे तानेला ठेवून सकाळ सकाळी औषध दिलं तर पक्षी जे काही पाणी दिलेलं आहे औषधाचं पाणी पूर्ण पिऊन टाकेल आणि त्याचं पोट किंवा जे जंत झालेलं आहे ते 2 दिवसात साफ होईल. 2 दिवसानंतर त्याला लासोटा व्हॅक्सिन पाण्यामधून दूध पावडर किंवा दुधामध्ये 2-4 घंटे तानेला ठेवून हे सकाळी सकाळी करून घ्यायचं किंवा संध्याकाळी थंड वातावरणात करून घ्यायचं. त्यानंतर पक्ष्याला कॅल्शियमची गरज आहे. हप्त्यातून किमान 2-3 दिवस त्याला पाण्यामधून डोस दिला पाहिजे कॅल्शियमचा, बरोबर. त्यानंतर हप्त्यामध्ये काही प्रॉब्लेम नसेल तरी चांगल्या औषधाचा स्प्रे करून घेतला पाहिजे. त्यानंतर पक्ष्याला काही सर्दी वगैरे काही असेल तर नॉर्मली अंड्यांच्या पक्ष्यांसाठी सर्दीचं औषध हे देऊन घेतलं पाहिजे. त्यानंतर पाणी शुद्धीकरण किंवा क्षार वगैरे असेल त्याच्यामध्ये चांगलं स्टँडर्ड औषध येतात तर पाण्यामध्येही औषध दिलं पाहिजे, बरोबर. आणि अंडे उत्पादन हे ज्याच्यासाठी जसं शक्य होईल, ज्याला होलसेल करायचं आहे तो होलसेल जाऊ शकतो, ज्याला किरकोळ करायचं आहे तर किरकोळ विक्री म्हटले तर 10 ते 12 रुपयानं होते आणि जर होलसेल विक्री म्हणले तर 7.5 ते 8 रुपये 7 रुपये ह्या दराने होते. याच्यासाठी योग्य मार्केटिंग करा, सोशल मीडियाचा आधार घ्या, तुमच्या मोबाईलचा आधार घ्या. आणि अजून काही अडीअडचणी असतील तर नक्कीच आपला नंबर दिलेला आहे, या नंबरवरती संपर्क करा. ज्यांना तयार अंड्यासाठी पक्षी पाहिजे त्यांना तयार पक्षी द्या, ज्यांना चिक्स टाकून अंडे उत्पादन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी चिक्स उपलब्ध आहे. ज्यांना रेग्युलर कावेरी गावरान पक्षी संगोपन करायचं आहे, विक्री करायचं आहे, होलसेल प्रमाण जायचं आहे तर खरेदीची व्यवस्था आपल्याकडं आहे. सगळ्या गोष्टीला सोल्युशन म्हणजेच अहिल्या ॲग्रो मनमाड. तर नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. मोलाचं योगदान हे तुम्हाला आम्ही देणार आहोत, अनुभवातून आलेलं जे नॉलेज आहे हे तुमच्यापर्यंत आपण सोशल मीडिया यूट्यूबच्या माध्यमातून देत असतो. नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.